की कशामुळे dandruff होतो आणि ते क्युअर करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल?
हेअर्स पण थिन. कंडिशनर लावल्यानंतर तोही प्रॉपर वॉश झाला पाहिजे.
की आपण हेअर ऑइलिंग केलं पाहिजे का आणि किती दिवसातून केलं पाहिजे? हॅलो, नमस्कार मंडळी, एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. जसे की आपल्याला माहिती आहे, आत्ता जस्ट उन्हाळा होऊन गेला, हलका हलका पावसाला सुरुवात झाली आहे. तर उन्हाळा तर गेला आहे, पण उन्हामुळं आपल्याला स्किन टॅनिंग झालं आहे, चेहरा टॅन झाला आहे, त्या सगळ्या गोष्टी तर गेलेल्या नाही आहेत. ऊन गेला आणि पाऊस आला म्हणून या सगळ्या गोष्टी गेलेल्या नाहीत किंवा स्किन प्रॉब्लेम, तर त्याचसाठी मी आता चालली आहे कोल्हापूरला. आपल्याला एका क्लिनिकला भेट द्यायची आहे आणि तिथं मॅडमांशी आपण काही गोष्टी डिस्कस करू, काही प्रॉब्लेम्सवरती सोल्युशन किंवा ते प्रॉब्लेम्स कशामुळे होतात, जसं की हेअर, स्किन, हेअर लॉस कशामुळे होतो, dandruff वगैरे, तर या सगळ्या गोष्टी असणार आहेत आणि त्याचे प्रॉब्लेम म्हणजे त्याचे सोल्युशन काय काय आहेत आणि ते कशामुळे होतात, या सगळ्या गोष्टी आपण मॅडमकडून जाणून घेण्याचा थोडासा प्रयत्न करणार आहोत. सो आता आपण चाललेलो आहोत कोल्हापूरला आणि कुठे जायचं आहे, काय आहे ॲड्रेस, तर ते मी सगळ्या गोष्टी तुम्हाला पुढे दाखवेनच, पण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा कारण खूप सारे इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे आणि लेडीज वर्गासाठीच नाही तर जेंट्ससाठी सुद्धा हा खूप असा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ होणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जराही स्किप नका करू. So stay connected. Hello, जसं की मी तुम्हाला घरी सांगितलं, आपण स्किन आणि हेअर विषयी ट्रीटमेंट आणि त्याच्याविषयी माहिती जाणून घेण्यासाठी एका ठिकाणी जाणार आहोत. तर आता आपण आलेलो आहोत मसाई स्किन अँड हेअर क्लिनिकला आणि आपल्यासोबत आहे डॉक्टर गीतांजली मॅडम.
नमस्ते, मी डॉक्टर गीतांजली Masai स्किन हेअर आणि लेझर क्लिनिकमधून आपल्या कोल्हापुरातून. उन्हाचा काही त्रास, फोटोसेन्सिटिव्हिटी काही नाही आहे.
नाही.
दातात कुठे मेटल इम्प्लांट वगैरे आहे?
म्हणजे ते कॅप आहे की इकडे इकडे हे असं आहे, मेटल आहे.
राईटला आहे. मेटल आहे का सिरॅमिक आहे? व्हाईट आहे का मेटल आहे? याआधी कुठली कॉस्मेटिक प्रोसिजर केली आहे?
नो.
सन एक्सपोजर होत आहे?
सन एक्सपोजर नाही आहे, काही त्रास नाही.
इतकं काय नाही.
नाही.
PCOD मेन्सेसचा काही त्रास?
नाही.
हॉर्मोनचा काही इम्बॅलन्स?
नो.
स्किन कशी ऑइली आहे, ड्राय आहे?
ड्राय आहे.
कंप्लीट ड्राय आहे.
कंप्लीट नाही, बॅलन्स आहे.
ॲलर्जी पण काही नाही आहे?
नाही.
स्किन रुटीनमध्ये काय यूज करताय? Soap, face wash?
Face wash use करते आणि
कोणता? मॉइश्चरायझर, सनस्क्रीन काय?
हां, मॉइश्चरायझर, सनस्क्रीन.
थोडासा अनइवन टोन पण आहे, म्हणजे डोळ्याखाली थोडीशी वर्तुळे आहेत आणि टोन पण अनइवन आहे.
आहेत, हां, इव्हेंट आहे, हो.
इथे अनइवन पण आहे, इथे पण आहे.
हां, आणि ओपन पोर्सचं थोडंसं.
मला वाटतं थंडीच्या दिवसांमध्ये पोस्ट पण थंडीच्या दिवसांमध्ये तुम्हाला इथे त्रास होत असणार खूप, ड्राय आणि ब्लॅक मस्त असं ऑइली झालं आहे.
हां.
कॉम्बिनेशन ऑफ स्किन आहे.
कॉम्बिनेशन आहे, हां.
ड्राय आपल्या इथे पण आहे, फ्लेक्स दिसतात, दिसलं ड्रायनेसचे. काल ऑइलिंग केलेलं का?
हां, कॉल ऑइलिंग केलं.
हेअर्स पण थिन झालं आहे. ठीक आहे.
वापरा. तुमची स्किन ड्राय आहे, त्यासाठी आपण RF therapy करूया. RF म्हणजे रेडिओ फ्रिक्वेन्सी. यामध्ये स्किनच्या लेअरपर्यंत आपण अल्ट्रासोनिक मशीन असतं, त्याला I probe वेगळा असतो, फेस प्रोब वेगळा असतो आणि बॉडी प्रोब वेगळा असतो.
अच्छा.
त्यामध्ये आपण हेअर्स आपले सीरम्स घालतो, न्यूट्रिशन सीरम्स, आणि ते आपण स्किनच्या डीप लेअरपर्यंत पेनिट्रेट करतो. ते अल्ट्रासोनिकनी केल्यामुळं डीपपर्यंत जातं आणि स्किन चांगली हायड्रेटेड, नरिश्ड होते. हे ॲक्च्युली अँटी एजिंगमध्ये पण करतो आणि ड्राय स्किनसाठी पण करतो आपण. ते RF therapy तुमच्यासाठी सूट होईल आणि ड्राय स्किनचा कन्सर्न आहे म्हणून.
म्हणजे ड्राय स्किनसाठी. मग त्याचे काय बेनिफिट होते?
ड्राय स्किनचा थोडा प्लम्पीनेस येईल तुमचा, हायड्रेटेड राहील स्किन.
ओके.
आणि त्याच्यावर तुमचं स्किन रुटीन मेंटेन केलं, एक मॉइश्चरायझर, सनस्क्रीन, एक चांगलं सिरम, तर हा प्लम्पीनेस टिकून राहील तुमचा.
ओके. हां. हां.
अँटी एजिंगमध्ये किंवा व्रिंकल्समध्ये पण याचा खूप चांगला यूज आहे RFचा. RF actually anti एजिंगसाठीच वापरतात, पण तुम्हाला 27 एजला हे RFच सूट होईल आणि त्याचा इफेक्ट पण चांगला दिसेल.
हां. तर आता आपण मॅडमकडून जाणून घेतलं की स्किन प्रॉब्लेम आणि मॅडमनी माझं चेकअप पण केलं स्किन आणि हेअरचं. तर हेअरमध्ये मला dandruff आणि ड्रायनेसचा प्रॉब्लेम आहे, तर त्याच्याविषयी थोडंसं मॅडमना विचारूयात की मॅडम, मेनली dandruff चं आता मेन म्हणजे सगळ्याच एजमध्ये dandruff चं प्रमाण खूप जास्त वाढले आणि लेडीजमध्ये तर स्पेशली जास्त, तर त्याचं कारणं काय आहेत, कॉजेस काय आहेत, की कशामुळे dandruff होतो आणि ते क्युअर करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल?
ॲक्च्युली dandruff हा formation of scaling of cells असतं. एक तर तो ड्राय dandruff असतो किंवा फ्लेकी dandruff असतो. ड्राय dandruff मध्ये फ्लेक्स पडत असतात आपले स्क्रॅचिंग केल्यानंतर. फ्लेकी dandruff मध्ये ड्राय dandruff साचून साचून त्यामध्ये फंगल इन्फेक्शन होतं आणि त्यामध्ये थोडीशी इंजुरी तयार होते, फंगल तयार होतं, फंगल इन्फेक्शन तयार होतं, त्याला फ्लेकी dandruff म्हणायचं. तो स्केबीजसारखा स्केची असतो. आणि दुसरं म्हणजे dandruff घालवण्यासाठी प्रयत्न करण्याच्या आधी dandruff होतो कशाने हे महत्त्वाचं आहे. dandruff होतो हा पहिला म्हणजे आपण हेअर वॉश नीट करत नाही, आणि दुसरं म्हणजे असे प्रोडक्ट्स वापरतो की ज्याचा काहीतरी लेअर आपल्या स्किन हेअर्समध्ये राहतो. हेअर वॉश प्रॉपर केल्याने आपण शॅम्पू कंडिशनिंग बाहेर टाकल्यामुळं तेवढा dandruff चं प्रमाण वाढत नाही. आणि दुसरं म्हणजे काही केमिकल्स वापरतो, पार्लर्समधले काही थेरपीज करतो आणि त्यामुळे त्यांचे प्रोडक्ट्स वापरल्यामुळे काही हेवीनेस राहतो आणि त्यामुळे पण dandruff होतो. एक प्रॉपर वॉश, नीट क्लीन आणि चांगले हर्बल प्रोडक्ट्स किंवा चांगले प्रोडक्ट्स, मेडिसिनल प्रोडक्ट वापरल्यामुळं dandruff कमी होतो. dandruff साठी आपण कीटाकनाझोल नावाचा प्रोडक्ट वापरतो. तो शॅम्पू वापरल्यानंतर सुद्धा किंवा त्याचे टॅबलेट्स पण असतात, ते खाल्ल्यानंतर सुद्धा dandruff चं बरंचसं प्रमाण कमी येऊ शकतं.
तर अजून एक महत्त्वाचा क्वेश्चन की आपण हेअर ऑइलिंग केलं पाहिजे का आणि किती दिवसातून केलं पाहिजे?
ॲक्च्युली ऑइलिंग केलं नाही पाहिजे, म्हणजे ऑइलिंग ॲक्च्युली खूप कमी केलं पाहिजे. ते ऑइलिंग फक्त आपलं ब्लड सर्क्युलेशन वाढवतं स्किनचं. मग त्यामध्ये आपण ऑइलिंग जर करायचंच असेल, जर सवयच असेल, तर आपण 1 तास आधी हेअर वॉशच्या, शॅम्पूच्या एक तास आधी किंवा 1-2 तास आधी करावं आणि ते वॉशआउट करून टाकावं. Because oil राहिलं की तेवढे डस्ट, तेवढं इन्फेक्शन चिकटत असतं केसांना आणि त्यानंतर सुद्धा dandruff तयार होतो. सो ऑइलिंग करावं, पण 1-2 तास वॉशच्या आधी करावं.
आणि किती वेळा?
आठवड्यातून 2 वेळा it's okay की आठवड्यातून 2 वेळा आपण ऑइलिंग करू शकतो, पण ते प्रॉपर वॉश केलं गेलं पाहिजे. त्याचा थोडासा जरी थर राहिला तरी त्या ऑइलिंगच्या याला डस्ट चिटकून ना dandruff तयार होतो.
आणि अजून एक क्वेश्चन की हेअर मास्क किंवा कंडिशनर आपण वापरला पाहिजे का रेग्युलरली आणि त्याचे काय ॲडव्हान्टेजेस, डिसॲडव्हान्टेजेस आहेत?
हेअर वॉश करताना शॅम्पू बरोबर कंडिशनर वापरणं मस्ट आहे, पण शॅम्पू जसा आपण स्कॅल्पला लावतो तसा कंडिशनर पण स्कॅल्पला लावायचा नाही. Scalp conditioner is only for shaft, not for the scalp. Conditioner लावल्यानंतर तोही प्रॉपर वॉश झाला पाहिजे. आणि हेअर मास्क म्हणत असाल तर once a while it's okay, hair mask आपण वापरू शकतो, पण conditioner is must.
Okay, compulsory must.
Shampooing नंतर conditioner is must.
Okay. आता अजून एक क्वेश्चन स्किनच्या बाबतीत की भरपूर जणांकडून हा क्वेश्चन विचारला जातो की आता एज फॅक्टर जेव्हा वाढत जातो तेव्हा आपल्या चेहऱ्यावरती सुरकुत्या येणे किंवा असे प्रकार दिसतात आणि डलनेस जास्त येतो, तर त्याच्यासाठी आपण काय करू शकतो की आपलं स्किन फ्लोलेस दिसावी आणि एज थोडं कमी दिसावं?
ॲक्च्युली आपली स्किन ही आपल्याला रिप्रेझेंट करत असते. आपण जे खातो, जे एक्सरसाइज करतो, जे वॉटर इंटेक घेतो, ते सगळं आपल्या स्किनमधून एक्सप्रेस होत असतं. सगळ्यात महत्त्वाचं की जेवढे आपण ब्युटी प्रोडक्ट्स, जेवढे कॉस्मेटिक प्रोडक्ट्स महत्त्वाचे आहेत, तेवढं इंटेक आणि रेस्ट आणि वॉटरही तेवढंच महत्त्वाचं आहे. आपण जे रिप्रेझेंट करतो स्वतःला, ते जे हेल्दी खाल्लंय किंवा जे लिक्विड्स घेतले ते आपण रिप्रेझेंट करत असतो. कॉस्मेटिकली विचार करायचा झाला तर स्किनमध्ये एक चांगला फेस वॉश, स्किन टाईप तुमच्या चांगल्या कॉस्मेटिक डॉक्टरकडे जाऊन एक चांगलं स्किन टाईप चेक करून आपलं आणि मग स्किन रुटीन चांगलं सेट करून घ्या, ज्यातमध्ये चांगला फेस वॉश येतो, चांगलं मॉइश्चरायझर येतं, चांगलं सनस्क्रीन येतं आणि एक चांगलं ॲक्टिव्ह येतं. तुमच्या एजनुसार, तुमच्या स्किन टाईपनुसार किंवा स्किन कन्सर्ननुसार आपण तो ॲक्टिव्ह ठरवला जातो आणि तो एक सीरम स्वरूपामध्ये लावला जातो. त्यामुळं बरेच वर्ष आपण यंग दिसू शकतो किंवा फ्लॉलेस ग्लो स्किन होऊ शकतो.
आणि अजून एक कॉमनली जे आपल्या इंडियन स्किन टोनला प्रॉब्लेम येतो तो म्हणजे melasma, वांग. तर उन्हाळ्याच्या दिवसात तर ते प्रकर्षण आपल्याला जाणवतं, तर त्याच्या संबंधी ते का होतं आणि त्याच्या संबंधी काय ट्रीटमेंट आहे हे थोडंसं मला जाणून घ्यायला आवडेल.
म्हणजे वांग इंडियन स्किन टोनमध्ये जास्ती दिसणारा हा एक डिसीज आहे. हा खूप हट्टी आणि खूप असा लगेच ट्रिगर होणारा आहे. याची खूप कारणं आहेत. एकमध्ये तो प्रेग्नन्सी ट्रिगर होतो, उन्हामुळे ट्रिगर होतो किंवा काही हॉर्मोनल इम्बॅलन्स, PCOD, PCOS मुळे सुद्धा तो ट्रिगर होतो. तर melasma हा मेलॅनिन पिगमेंट काही ठिकाणी आपला स्किन टोन आहे हा आपल्या मेलॅनिन पिगमेंट ठरवतो. आपला स्किन टोन कोणत्या टोनमध्ये आहे इंडियन टोननुसार ते आपलं मेलॅनिन पिगमेंट ठरवतं. मग काही गोष्टींनी हे ते ट्रिगर झालं, काही वेळेस हॉर्मोनल डिस्टर्बन्स असेल, काही वेळेस उन्हामुळे असेल किंवा काही प्रेग्नन्सीमध्ये पण तो आलेला melasma असेल, तो काही वेळेस कंटिन्यू राहतो किंवा डिस्कंटिन्यू होऊन जातो, तो निघूनही जातो. पण त्यामुळे झालेला ट्रिगर तो melasma, ते त्याचा हायपर पिगमेंटेशन दिसायला लागतं, त्याला आपण वांग असं पण म्हणतो. ॲक्च्युली हा वांग 100% जावा, 100% स्किन टोनसारखा व्हावा ही अपेक्षा थोडीशी 90%मध्ये घ्यावी. याचा खूप प्रमाणात उपचार आहेत आपल्याकडे. आपण केमिकल पील करू शकतो, लेझर करू शकतो किंवा एक ट्रीटमेंटनी पण, एक कॉस्मॅटिक प्रोडक्ट्सनी पण ते हळूहळू हायपर पिगमेंटेशनच्या प्रोडक्टनी पण ते हळूहळू कमी येऊ शकतं. पण melasma हा खूप हट्टी, मी पहिल्यांदा बोलले त्याप्रमाणे खूप हट्टी असा डिसीज आहे. तो खूप सेशन्स नंतर कमी होतो. साधारणतः त्याला 7-8 महिने लागतात तो कमी व्हायला किंवा डिसअपियर व्हायला.
आता मॅडमनी माझ्या स्किनवरती ट्रीटमेंट करायला चालू केलेली आहे, जी की आहे RF therapy, ज्याच्यामुळे आपल्याला झालेलं स्किन टॅनिंग निघून जाण्यास मदत होते. त्याचबरोबर छान ग्लो येतो आणि खूप छान हायड्रेटेड, त्याचबरोबर अनइव्हन टोन जर आपल्याला असेल तर तो कमी होण्यास मदत होते. असे खूप सारे बेनिफिट ह्या RF थेरपीचे आहेत. त्याचबरोबर केसांच्या बाबतीत जर आपल्याला कुठल्याही प्रकारच्या समस्या असतील, म्हणजे कोंडा होणं, केस पातळ होणं, केस खूप जास्त प्रमाणात गळणं, तर या सर्व समस्यांसाठी आपण मॅडमना नक्कीच भेट देऊ शकतो. मॅडम याच्यावरती खात्रीशीर उपचार करतात. कोणत्याही प्रकारची कॉस्मॅटिक किंवा हेअरची ट्रीटमेंट म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं ते म्हणजे खूप जास्त कॉस्टली असणार. पण मला इथं आलेला अनुभव म्हणजे मॅडमांचे charges as compare to other खूपच कमी आणि रिझनेबल आहे. त्याचबरोबर क्वालिटी ट्रीटमेंट मॅडम इथं देतात, तेही अगदी खात्रीशीरपणे, आणि मॅडम स्वतः सर्वांवरती ट्रीटमेंट करतात, कुठल्याही स्टाफकडून नाही केली जात. तर आता आपण बघूयात Masai clinic मध्ये अवेलेबल असणाऱ्या ट्रीटमेंट. सर्वात पहिला म्हणजे त्वचा विकारावरती वांग, चामकीळ व मांस काढणे, तीळ व काळे डाग काढणे, टॅटू घालवणे, मुरम म्हणजेच पिंपल, चेहऱ्यावरचे खड्डे, त्वचा काळवंडणे, कांजिण्याचे डाग, चेहऱ्यावर व मानेवरच्या सुरकुत्या, डोळ्यांभोवतीचे वर्तळे, अनावश्यक केस कायमस्वरूपी घालवणे, स्किन ॲलर्जीज. त्याचबरोबर हेअर ट्रीटमेंटमध्ये येतं केसातील कोंडा घालवणे, केस गळणे, केसांची वाढ खुंटणे, अकाली टक्कल पडणे, चाई पडणे, भुवया, दाढी व मिशेंवरचे केस विरळ होणे. त्याचबरोबर आणखीनही विशेष सुविधा इथं उपलब्ध आहेत, त्या म्हणजे त्वचा व केसांची मशीनद्वारे तपासणी, स्किन पॉलिशिंग, स्किन नरिशिंग, त्वचा व केसांची PRP, medifacial, hydrafacial, carbon facial, phototherapy, mesotherapy, RF मशीनद्वारे उपचार. तर आता मी Masai clinic च्या बाहेरच आहे. ट्रीटमेंट झाली आहे आणि चेहऱ्यावरती तुम्हाला दिसत असेल माझा ग्लो आलाय. अजून 2 दिवसानंतर बघू अजून काय काय होतंय. पण त्याच्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट शेअर करायची आहे, ते म्हणजे आता माझी भेट झालेली आहे आमच्या मित्र अमोल दादा यांच्याशी आणि त्यांचं पण इन्स्टाला पेज आहे नादो म्हणून, आणि खूप भारी गावाकडचं कॉन्टेंट ते शेअर करतात आपल्यासोबत. तर तुम्ही तिथे त्यांना फॉलो करा आणि त्यांचं कंटेंट बघा आणि आवडला तर कमेंट पण करून सांगा. तर
आणि दीदींना पण फॉलो करा इंस्टाग्रामला जास्तीत जास्त.
<laughs> येस, इन्स्टाला पण आपली चांगली ग्रोथ व्हायला लागली, त्यामुळे तिकडं पण फॉलो करा, इकडं यूट्यूबला सबस्क्राईब करा. आणि मॅडमच्याबद्दल सांगायचं झालं तर ट्रीटमेंट वगैरे सगळंच भारी झालं आहे.
होय.
आता 2 दिवसानंतर कसा अजून इफेक्ट येतो बघूया. आत्ताच मला इतका छान ग्लो वाटायला लागलाय. आणि मॅडमचे सगळे डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, सो तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही येऊन एकदा व्हिजिट करा. आणि खूप भारी आहेत मॅडम, एकदम फ्रेंडली बोलतात, तुम्हाला असं वाटणार नाही एखाद्या क्लिनिकमध्ये आलोय.
आणि काही नाही, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.